पाणी आणू? तू टीव्ही बघत बस. हा, मस्त. हा, हे बघा, आलू पराठे केलेले आहेत. आता सगळा पसारा आवरायचा पडलेला आहे असा.
घेऊन येणार आहे.
हम्म?
तो दोरा मला
हा, सगळा पसारा आवरायचा पडलेला आहे अजून ना. तुम्हाला सांगते, मशीन चालू करायची आहे, सगळी कामं पडलेली आहे, त्यात कस्टमरचे फोन, काय सांगू. माझं आवरलं सुद्धा नाही, आवरायचंय, मशीन चालू करायची आहे. वरची टिकली पण नाही लावलेली. टिकली कुठे आहे रे? टिकली दे बरं मला. टिकली पण नाही लावलेली मी. काय पण काय काय नेऊ नको हा तिकडे. झालं, आता पराठे झालेत करून. परत व्हिडिओमध्ये टिकली नसली की मग परत त्यावरती काहीतरी कमेंट्स यायच्या, म्हणून म्हटलं चला आता ओमा जाणार आहे शाळेमध्ये, त्याचं आवरून देते, त्यानंतर मशीन चालू करते. कारण ना आज 2-3 बॅगची ऑर्डर द्यायची आहे द्रोणच्या मग, आणि रोलसुद्धा लावायचा आहे. रोल पण संपत संपत आला आहे, म्हणजे त्यामध्ये तर पूर्ण निघणार नाही आता द्रोण. रोल पण लावायचा आहे. तर तो रोल इतका जड आहे ना की मला उचलता येणार नाही. आणि साहेब तर येणार आहे संध्याकाळी, म्हणजे उशीर होणार आहे त्यांना जरा. आज लेट गेले थोडेसे. त्यांना म्हटलं सकाळी रोल लावून द्या, रोल काही लावून दिला नाही.
भारी ना.
हां, बाईने आमच्या बघा चपात्या केलेल्या आहेत अशा. हे बघा, छोटे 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 चपात्या केलेल्या आहेत अशा. भाज म्हणते के तिथं काय राडा करून ठेवला का सर्व? हां,
झाडून ठेवते मी.
राडा करून ठेवला तिथं सगळं. उचल ते, उचल. पराठा असा खातात? ते का काढून ठेवलं तसं?
ह्याच्यावर निघला.
मग खाऊन घे ना, ते पूर्ण फिनिश करायचं. हा, मग हे बघा, हे बाईने केले चपात्या. अशी परेशान करते मला, पसारा करून ठेवते सगळा खाली. अजून हे इथलं पण आवरलेलं नाहीये. मशीन चालू करायची आहे मला आज कोणत्याही परिस्थितीमध्ये. द्रोणच्या 2 बॅगा द्यायच्या आहेत. ते कालची ऑर्डर नेली नाही अजून त्यांनी पत्रवाळीची. हे ग्लास वगैरे, हे ग्लास पण त्यांचेच आहे. पत्रवाळी वगैरे द्यायची द्यायची आहे त्यांना. घरात पसारा असतोच आमच्या, त्यामुळे पसाऱ्याकडे काही लक्ष देऊ नका. सगळं पुसायचं बिसायचं पडलेलं आहे अजून. आता ही ना एक ऑर्डर आहे आपल्याला, ती नेऊन देते मी खाली टोकापर्यंत नेऊन द्यायची आहे मला. ह्यामध्ये द्रोण, पत्रवाळी आणि हे बघा, हे द्रोण आहेत, पत्रवाळी आहे आतमध्ये, म्हणजे इकडे आहे खालच्या साईडला, आणि द्रोण आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगते, ग्लास पण आहे. ही ऑर्डर चालली आहे आपली गावाकडे. गावाकडे यात्रेसाठी असतात ना, तर ते आहेत ओळखीतले, ते नेणार आहेत. तर ही अशी ऑर्डर आपली जात असते. छोटे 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 किरकोळ पण देतो. तर त्यांनी ही पत्रवाळी दिली मी ह्यामध्ये प्लेनवाली. ह्यात प्लेन येते ना, ती पत्रवाळी दिली आहे मी. आणि बाकी ह्या थोड्या सॅम्पलसाठी टाकलेल्या आहेत. म्हटलं असो एक्स्ट्रा, तेवढं आपण करतोच, एक्स्ट्रा असो. तर आता ग्रीनचा स्टॉक थोडा कमी आहे, प्लेनचा वगैरे आहे. तर चला आता मी त्यांना ऑर्डर नेऊन देते आणि मग मशीन चालू करून देते माझी. आले बघा वरती आणि त्यानंतर मशीन चालू करून दिली. खूप वेळ गेला सेटिंगसाठी. आता मशीनचा आवाज आणि माझा आवाज, कोणता आवाज जास्त येतो काय माहिती. मशीन चालू आहे इकडे, त्यानंतर मग त्याचा थोडासा आवाज आहे. तुम्हाला सांगते, <laughs> तो 22 किलोचा रोल आणला, तो रोल लावला, त्याची सेटिंग केली, तर बघा पेपर असा असा इतका सेटिंग करताना असा पेपर एवढा वेस्टेज गेला हा. कारण थोडंसं शक्यता हे सेटिंग जी आहे ना मशीनमधली ते मी नाही करत, ओमाचे पप्पाच करत असतात. पण मग आता त्यांना तरी सकाळी म्हटलं मी, मला रोल वगैरे लावून द्या. आणि त्या ताईंचा पण काल फोन आला, त्या म्हणल्या मला 2 बॅग अर्जंटली पाहिजेत, म्हणून मग दुपारपासून मशीन चालू करून दिले.
माऊ चार फोन आलते.
हो येऊ दे. तर दुपारपासून मशीन चालू करून दिली, म्हटलं तोपर्यंत आपलं काम चालू होऊन जाईल.
हाय.
आता थोडेसे इथं द्रोण काढलेले आहेत, हे आता पॅकिंग करते, तोपर्यंत हे प्रोडक्शन चालू राहतं. बरोबर. इतके दमून जाते ना, कारण की फोन आता इतके इन्क्वायरीसाठी फोन एवढे वाढलेले आहेत ना, म्हणजे कंटिन्युअसली तुम्हाला सांगते फोन चालू आहे, वैतागून जाते. घरातली कामं हे ते सगळं असं चिडचिड चिडचिड होऊन जाते कधी कधी. पण आता नंबर शेअर केलेला आहे तर फोन तर रिसीव्ह करावाच लागतो, कारण की बऱ्याचशा ताई आहेत ज्यांना व्यवसाय करायचा आहे, चालू करायचा आहे, पण मग त्यांना काही माहिती नाही आहे, तर त्या याच्याबद्दल त्या माहिती घेतात, त्यांना त्या विचारतात मार्केटिंग वगैरे कसं करायचं, काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग त्या गोष्टी त्यांना सांगावं लागतं, काही व्हॉट्सअपवरती पाठवावं लागतं. व्हॉट्सअपवरती पाठवल्याने काय होतं की त्यांना म्हणजे सगळे डिटेल्स कळून जाते. म्हणजे फार छोट्या ह्याच्यापासून सुरुवात करण्यापासून ते मार्केटिंग करण्यापर्यंत सगळ्या गोष्टींची माहिती त्यांना द्यावी लागते. तर भरपूर अशा गोष्टी आहेत, दमून जाते कधी कधी. म्हणजे हातातली कामं सोडून बाहेर येऊन बोलावं लागतं, कारण की घरामध्ये रूममध्ये रेंज येत नाही. स्वयंपाक करता करता बाहेर, चपाती भाजता भाजता बाहेर, झाडू मारता मारता बाहेर, अर्धवट कामं राहून जातात, असं होतं. चला आता मी पॅकिंग वगैरे करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.